नमस्कार, मी योगिनी नामदेव धोकटे, इयत्ता सातवी, न प प्राथमिक मराठी मुलींची शाळा नंबर एक, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक छत्रपती राजर्षी शाहू महाराज. राधाबाईंच्या पोटी आले असे मौल्यवान रत्न. राधाबाईंच्या पोटी आले असे मौल्यवान रत्न, सामाजिक कार्यासाठी केले असंख्य यत्न. सामाजिक कार्यासाठी केले असंख्य यत्न. जनतेस नसावी कशाचीही कमतरता. जनतेस नसावी कशाचीही कमतरता, असावी फक्त एकता आणि एकात्मतेची सत्ता. असावी फक्त एकता आणि एकात्मतेची सत्ता. सर्व रयतेला मिळावा समान हक्क न्याय. सर्व रयतेला मिळावा समान हक्क न्याय, असे महान विचार ज्यांचे ते होते छत्रपती शाहूराय. असे महान विचार ज्यांचे ते होते छत्रपती शाहूराय. विधवा स्त्रियांना दिला पुन्हा जगण्याचा मौका. विधवा स्त्रियांना दिला पुन्हा जगण्याचा मौका. आजही ऐकून त्यांचे कार्य वाढतो काळजाचा ठोका. आजही ऐकून त्यांचे कार्य वाढतो काळजाचा ठोका. शिक्षण व क्रीडा संस्थेत केले मौल्यवान काम. शिक्षण व क्रीडा संस्थेत केले मौल्यवान काम. शाहूंच्या या कार्यास करते मनोभावे प्रणाम. शाहूंच्या या कार्यास करते मनोभावे प्रणाम. धन्यवाद.